ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेदवी येथे अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. गुहागर तालुक्यातील हेदवी येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या निधीतून निर्माण करण्यात आलेल्या श्रीदेव उमा महेश्वर यांच्या मंदिरात अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचं औचित्य साधून गुहागर भाजपच्या वतीनं श्रीदेव उमा महेश्वर या मंदिराची साफसफाई करून तसेच मंदिरात महाअभिषेक आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आले होते.
भाजपच्या प्रदेश पातळीवर सर्व ठिकाणी विविध कार्यक्रमांमधून अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती उत्साहात साजरी करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य व भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते लक्ष्मण शेठ शिगवण यांनी गुरुजींच्या मंत्रोच्चारात पूजा व अभिषेक केला. यावेळी भाजपचे गुहागर तालुका अध्यक्ष अभय भाटकर, माजी तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे, सचिन ओक, मंगेश रांगळे, सुरेंद्र भाटकर, अपूर्वा बारगोडे, वेळंबेचे उपसरपंच श्रीकांत मोरे, सुनील बेकरे, मंगेश बारगोडे, संदीप हळदणकर, मच्छिंद्र नाटेकर आदी कार्यकर्ते व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.